काय तुम्ही पण लठ्ठपणाला कंटाळलात? आता आपले वजन कमी करा खात्रीशीर, तेही घर बसल्या. योग आणि निसर्गोपचाराने हमखास वजन कमी करा. दररोज गुगल मीट व online class मिळतील, त्यातून होणार वजन कमी. लठ्ठपणाचे लक्षण: वाढलेले वजन, अति चरबीचे प्रमाण, सुटलेले पोट, चिडचिड करणे, अशक्तपणा, चरबीच्या गाठी इत्यादी आहेत. आपणास काय मार्गदर्शन मिळणार? योग, प्राणायाम, शुद्धीक्रिया, बंध, मुद्रा, अष्टांग योग, निसर्गोपचार आणि चिकित्साद्वारे खात्रीशीर वजन कमी करा. वजन कमी ठेवण्यासाठी संतुलित आहार व व्यायामाचे मराठी व हिंदी भाषेत मार्गदर्शन. आपल्या नोकरीनुसार उपचार व वेळेत बदल केला जाईल. वजन कमी करण्यासाठी आता उपाशी राहण्याची गरज नाही. एक महिन्यात तीन ते पाच किलो वजन कमी करा. प्रशिक्षण प्रति महिना शुल्क नऊशे नव्याण्णव रुपये फक्त. मानव सेवा नेचर क्युअर सेंटर. आरोग्य सल्लागार Dr Nandkishor Patil, सौ गीता येऊल, तर अक्षय चौधरी. आत्ताच कॉल करून नाव नोंदणी करा. संपर्क nine two seven three double six three zero three two, त्याचबरोबर nine one seven five five one eight zero seven four.